बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आता घोषणा झाली की 2 डिसेंबरला नगरपालिकेचं मतदान होईल. मी फक्त सावंतवाडी नगरपालिकेबद्दल बोलतो आणि 3 तारीखला रिझल्ट आहे. मी पहिल्यांदा सांगू इच्छितो की आमचे 20 उमेदवार तयार आहेत, नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा तयार आहे. आणि मी परत एकदा सांगतो की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आम्हाला महायुतीची युतीची गरज नाही. आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही 20च्या 20 सीट आणि आमचा नगराध्यक्ष निश्चितपणे येईल. आणि केसरकर साहेबांबद्दल मला बोलायचं होतं. केसरकर साहेब काही गोष्टी बोलत नाहीत, ते मलाच बोलावे लागते. कारण केसरकर साहेबांनी एका वर्षात जवळपास 16.5 कोटी रुपये या सावंतवाडी शहरासाठी दिलेले आहेत. ते मुद्दा म्हणून तुम्हाला वाचून दाखवतो की एवढा विकास काम करून एवढा पैसा आणून ते कधी मोठेपणा घेत नाहीत. पण काही गोष्टी शहराला पण कळायला पाहिजेत की केसरकर साहेब काय काम करतात ते. म्हणून मुद्दाम सांगतो, योगा सेंटरला पहिल्यांदा 2.5 कोटी आणले होते आणि वरच्या इमारतीला परत 2.5 कोटी आणले, म्हणजे जवळजवळ 5 कोटी. हे जे PWD आहे माझ्या समोरचं, तो जो पॅसेज आहे पूर्ण गोल तलावाच्या खाली, गडग्याच्या खाली, राजवाड्याच्या तिकडे म्युझियमसाठी 1.5 करोड रुपये मंजूर झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे मटण मार्केटसाठी परत 3 कोटी रुपये एकूण आहेत. मोती तलाव जो आहे, तो आंब्याचं झाड आहे, ते जांभळीचं झाड आता पडलेलं आहे, तिथं त्या सुशोभीकरणासाठी 1 कोटी 30 लाख आलेले आहेत. सावंतवाडी रस्ते व गटार याच्यासाठी दीपकभाईंनी खास 3 कोटी आणले, ते फक्त त्या त्या तिकडच्या आमदारांनाच मिळतात. सावंतवाडी जे तलावाचे फुटपाथ आहे याच्यासाठी 60 लाख रुपये फुटपाथसाठी आता मंजूर आहेत, ती सुद्धा कामं आता सुरू होतील. आणि सावंतवाडी शहरात जे ओपन प्लेसेस आहेत, जे जेव्हा बिनशेती करतात, प्लॉटिंग करतात, काही ओपन प्लेस सोडावे लागतात, ते डेव्हलपमेंटसाठी 50 लाख रुपयाची तरतूद झालेली आहे. आणि समाज मंदिरकडे जे बाबूला काय म्हणतात चाळ आहे, त्याच्यासाठी 40 लाख आहेत. आणि जे फायर स्टेशन जे आता बांधलं गेल्या वर्षी, त्याच्यावरती 1 कोटीची प्रशासकीय इमारत, त्याची सुद्धा दीपकभाईंनी पैसे मंजूर करून आणले. त्याच्यावर कार्यालय आणि जो कारंजा आहे तो 3 कोटी काहीतरी 30 लाख, 3 कोटी 3 कोटी 30 लाखाचं काहीतरी कारण जे 10 लाखाचं इथं तिथं होईल, ते जवळजवळ 16.5.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.